नमस्कार मैत्रिणींनो, Rani Tailoring Class मध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर एका ताईंची कमेंट आली होती की बोटनेक ब्लाऊज म्हणजे काय हे मला व्यवस्थित समजून सांगा. तर तेच मी आज व्यवस्थित समजून सांगणार आहे आणि त्याची आपल्याला कटिंग पण कशी करायची हे पाहायचं आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर आधी आपण बोटनेक ब्लाऊज कसा असतो ते आपल्याला पाहायचं आहे. तर इथे पाहू शकता हा बोटनेक ब्लाऊज आहे. बोटनेक ब्लाऊज म्हणजे काय, तर वरचा गळा हा छोटा असतो आणि खालची डिझाईन तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता. आणि ह्याला आपल्याला शोल्डर जास्त घ्यावा लागतं. तर 34 साईज ब्लाऊज याला पूर्ण शोल्डर मी 13.5 घेतलेला आहे. तर हे 13.5 का घ्यायचं, कारण इथं पॅक असतं आणि हा गळा असा पसरला जात नाही, हा गळा असा पसरला जात नाही. ह्याचं शोल्डर जर आपण जास्त नाही घेतलं तर इथं आपल्याला असं आवळल्यागत होईल आणि हा जो भाग आहे तो असा जुळून येईल आणि ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही. त्यासाठी ह्याला आपल्याला शोल्डरचं माप जास्त घ्यावं लागतं. आणि फ्रंटला पण बोटनेक असतं, पण मी ह्याचं नॉर्मलच घेतलेलं आहे आणि कटिंग पण ह्याची नॉर्मलच दाखवलेली आहे. तर बघा प्रिन्स कट ब्लाऊज आहे, कप्स लावलेत. आणि बघा बरेच ताईंच्या कमेंट येत होत्या की ताई इथे चुन्या किती घ्यायच्या, तर ह्याला 7 ते 8 चुन्या घ्यायच्या आहेत. आणि कशी कटिंग करायची हे मी व्यवस्थित दाखवलेलं आहे. आणि याला पोटली बटन पण लावलंय. तर याची शिलाई बी 550 रुपये घेतलेली आहे. तर पाहू शकता, तर हा बोटनेक ब्लाऊज आहे आणि साधा ब्लाऊज कसा असतो बघा, तर हा आहे. तर हा आपला रेग्युलर ब्लाऊज आहे. तर बघा 34 साईज साठी आपण ह्याला 5.5 शोल्डर घेतो. तर 5.5 ह्याला कमी का घ्यावं लागतं, कारण ही ते ओपन असतं, मग हा गळा असा फाकला जातो, म्हणून ह्याला आपल्याला 5.5 शोल्डर घ्यावं लागतं. आणि बोटनेक ब्लाऊजला हे बंद असतं म्हणून त्या ब्लाऊजला जास्तीचं शोल्डर घ्यावं लागतं. तर याच्यामधला फरक तुम्हाला समजलाच असेल. तर हा पण प्रिन्स कट ब्लाऊज आहे. तर बघू शकता खूप छान असं ब्लाऊज आहे. तर बघा दुसरा पण मी असा हा बोटनेक शिवलेला आहे आणि वरती गळा छोटा आहे आणि शोल्डर मोठंच घेतलेला आहे याला. आणि इथे बंद असतो बोटनेक गळा, तर इथे बंद असतं म्हणून आपल्याला शोल्डरचं माप जास्त घ्यावं लागतं. परत एकदा तुम्हाला सांगते, इथे बंद असतं म्हणून आपल्याला इथे शोल्डरचं माप जास्त घ्यावं लागतं. आणि मी ते खाली छोटीशी डिझाईन केली आहे. फ्रंटला पण बोटनेक असतं, पण त्या कस्टमरला नेहमीप्रमाणेच गोल गळा पाहिजे होता, तर मी शिवलेला आहे. आणि प्रिन्स कट ब्लाऊज आहे.
पाहू शकता. तर करते. तर आज आपल्याला साधा ब्लाऊज आणि बोटनेक ब्लाऊजमध्ये काय फरक असतो आणि कशी कटिंग करायची हे मी आज तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. तर बोटनेक ब्लाऊज शिकण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग सुरुवात करूयात. तर इथे बघा, ही 34 साईजचा म्हणजे 34 छातीचा ब्लाऊज आहे. तर त्याची सर्व मापं मी लिहून घेतलेली आहे. या मापाप्रमाणे आपल्याला पेपर कटिंग करायची आहे. तर बघा, आपली आता सुरुवातीला काय घ्यायचं आहे, तर ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 13 आणि प्लस 1 इंच आपल्याला शिलाईसाठी वाढून घ्यायचं आहे. तर आधी आपण पूर्ण उंची घेऊयात. तर आपल्याला इथे घ्यायची असते ब्लाऊजची पूर्ण उंची. तर उंची घेण्याच्या आधी तुम्हाला व्यवस्थित समजण्यासाठी वरती मी एक लाईन आखून घेतली. तर त्या लाईनीच्या पासून आपल्याला खाली माप टाकायचे.
तर इथे बघू शकता आपल्याला इथून टाकायचं आहे पूर्ण ब्लाऊजचं उंचीचं माप.
तर इथे बघा, आपल्याला ब्लाऊजची पूर्ण उंची घ्यायची आहे, म्हणजे ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 13 आणि 1 इंच शिलाईसाठी आपल्याला जास्त घ्यायचं आहे.
तर आपल्या पूर्ण ब्लाऊजची उंची आहे 13 इंच आणि 1 इंच शिलाईसाठी वाढून घ्यायचे. तर पुढे पण आपल्याला ती लाईन आखूनच घ्यायची.
आपली लाईन तिरकी होऊ नये म्हणून आपल्याला असे पुढं पण 14वर एक लाईन आखून घ्यायची. पाहू शकता या पद्धतीने आपल्याला लाईन आखायची.
तर बघा, आपण ब्लाऊजची पूर्ण उंची घेतलेली आहे 13 इंच आणि 1 इंच शिलाईसाठी वाढून घ्यायचंय, म्हणजे 14 इंच.
परत एकदा सांगते, आपल्या ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 14 आणि 34 साईजचा बोटनेक ब्लाऊज आहे.
आपल्याला बोटनेक ब्लाऊजला बघा 34 साईजसाठी 6.75 इंच घ्यायचंय.
तर आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे 6.75 इंच.
तर बघू शकता 6.75 इंच घ्यायचा आहे आणि नॉर्मल ब्लाऊजला 34 साईजसाठी 5.5 शोल्डर घ्यावा लागतो.
तर बघा, नॉर्मल ब्लाऊजला आपल्याला शोल्डर घ्यावं लागतं 5.5 इंच.
बघा एवढा 5.5 शोल्डर घ्यावा लागतो, बोटनेक ब्लाऊजला 6.75 घ्यावा लागतो. तर बघा आपल्याला पूर्ण शोल्डर घ्यायचा आहे 6.75 इंच
तर हा बोटनेक आहे म्हणून मी 6.75 इंच घेतलेला आहे.
आणि खाली पण आपल्याला 6.75 वर एक लाईन म्हणजे एक अशी खूण करायची आणि बरोबर त्याच्यावरती आपल्याला मुंडा खोली घ्यायची.
तर खाली पण आपल्याला 6.75 वर एक खूण करायची आणि जेवढा शोल्डर घेतलेला आहे ना तेवढंच आपल्याला मुंडा खोली घ्यायची.
तर बघा आपल्याला जेवढा शोल्डर आहे ना तेवढीच मुंडा खोली घ्यायची, 6.75 इंच मुंडा खोली घ्यायची.
तर बघू शकता मुंडा खोली पण आपल्याला 6.75 इंचच घ्यायची आणि मुंड्याची लाईन आखून घ्यायची.
त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे छातीचं माप.
त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे छातीचं माप.
तर आपली छाती आहे 34ची, तर 34चा चौथा भाग आपल्याला आधी ही लाईन आखून घ्यायची.
34 छाती आहे तर 34 छातीचा चौथा भाग हा 8.5 येतो. तर 8.5 वर आपल्याला एक खूण करायची.
तर बघा इथे आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे.
तर या पद्धतीने
छाती आहे 34ची, 34चा चौथा भाग हा 8.5 येतो आणि अर्धा इंच आपल्याला लुजिंग सोडायची असते बोटनेक ब्लाऊज मध्ये आणि त्यापुढे घ्यायचं आहे
बरोबर मुंड्याच्या जी आपण लाईन आखली ना तिथेच त्या लाईनीवरती आपल्याला आखून घ्यायचं आहे. आणि बोटनेक ब्लाऊज असल्यामुळे आपल्याला अर्धा इंच लुजिंग ठेवायचं असतं आणि त्यापुढे शिलाई मार्जिन घ्यायची आहे 1.5 किंवा 2 इंच.
आणि त्यापुढे घ्यायचं आहे आपल्याला शिलाई मार्जिन. इथे मी शिलाई मार्जिन 1.5 इंच घेतलेली आहे आणि इथे आपल्याला कमरेचं माप टाकायचं आहे. तर आपली कंबर आहे तर 29 आहे, तर 29चा चौथा भाग हा 7.25 घ्यायचा आणि त्यापुढे आपल्याला 1 इंच बॅकला टक्ससाठी आणि त्यापुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन.
तर आपली कंबर आहे 29, तर 29चा चौथा भाग हा 7.25 येतो आणि बॅकला टक्सला 1 इंच जातं म्हणून आपल्याला 1 इंच वाढून घ्यायचं आणि त्यापुढे शिलाई मार्जिन घ्यायची.
तर ही लाईन आपल्याला अशी आखून घ्यायची.
तर शिलाई मार्जिनची आपल्याला ही लाईन अशी आखून घ्यायची.
त्यानंतर आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे 3.5 इंच घ्यायची बघा.
त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे गळ्याची रुंदी. तर गळ्याची रुंदी 3.5 इंच घेतली आहे.
तर इथे बघा 3.5 इंच घ्यायचंय.
आणि 3.25 इंच हा मधला शोल्डर राहणार आहे.
आणि आपलं उरलं आहे 3.25 इंच आणि त्याच्यामध्ये 0.75 इंच तर आपलं शिलाईमध्येच जाणार आहे.
आणि आपल्याला इथे अर्धा इंच शोल्डरला उतार द्यावा लागतो.
आणि बोटनेक ब्लाऊजला आपल्याला अर्धा इंच शोल्डरला उतार द्यावा लागतो. हा जर उतार दिला नाही तर मुंड्यामध्ये जोड किंवा गुड्या पडतात.
आधी आपण मुंड्याचा आकार देऊन घेऊयात. तर मुंड्याचा आकार आपल्याला 1 इंच वरती द्यायचा आहे.
आणि आता आपल्याला मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. असे 1 इंचच्या अंतरावर ठेवून खून करून घ्यायची आणि फ्रेंच कर्वच्या मदतीने आपल्याला मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. असं व्यवस्थित ठेवायचं आहे.
असं आपल्याला व्यवस्थित ठेवून असा मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे.
तर पहा या पद्धतीने आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे.
हे आपलं बॅक आहे.
तर आपल्याला इथे घ्यायची आहे गळ्याची रुंदी. इथे आपण 3.5 इंच शोल्डरला रुंदी घेतली आहे, तर खाली पण आपल्याला 3.5 इंचच घ्यायचं आहे. तर पाहू शकता हा आपल्याला असा चौकोन आखून घ्यायचा आहे आणि 1 इंच अंतरावर अशी खून करून गळ्याचा आकार द्यायचा आहे. गोल गळा आहे तर आपल्याला इथे गोल गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर बॅकचा गळा आहे 10 इंच. तर बघा शोल्डरपासून मी गळ्याची उंची घेतली आहे. तर त्या कस्टमरला जास्त थोडासा डीप पाहिजे होता म्हणून मी इथे 11 इंच घेते. बघा 11 इंचवर एक खून केली आणि वरच्या बाजूला 1 इंच खाली घ्यायचंय. आणि इथे गळ्याची रुंदी मी 4 इंच घेतली आहे. तर बघा असा आपल्याला 4 इंचचा असा चौकोन आखून घ्यायचा आहे. इथे आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा आहे. तर इथे मटका गळा पण करता येतो. तर पाहू शकता कस्टमरने असा गळा सांगितलेला आहे. म्हणजे वरच्या बाजूला असा पानाचा आकार आहे. तर खूप छान हा गळा दिसतो. आणि आपण अर्धा इंच शोल्डरला उतार दिलाय, तिथे अशा लाइनिंग ओढून घ्यायच्यात. नंतर ते आपल्याला कट करायचंय आणि बॅकला आपल्याला टक्स देऊन घ्यायच्यात. तर बघा टक्स अगदी गळ्याच्या इथे येत आहेत, तर आपल्याला थोडंसं पुढे घेऊन टक्स आखून घ्यायचा आहे. तर आपला इथे बॅक आखून झालेला आहे आणि आता तो आहे तसा कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आता आपला बॅक तर कट करून झालेला आहे. आता आपल्याला फ्रंट बाजू आखायची आहे, तर त्याच्यामध्ये काय बदल करायचे हे व्यवस्थित बघा. तर आपला बोटनेक आहे तसा आखून घ्यायचा आहे आणि पुढे बघा मी पाव इंच अंतर सोडलेलं आहे. हुकलूक पट्टीसाठी पाव इंच अंतर सोडलेलं आहे. इथे बॅक आहे तसा आखून घेतला आहे, लक्षात घ्या. आणि आता आपल्याला बघा इथं थोडंसं अंतर जास्त झालंय, कारण कितीही जरी आपण आहे त्याच्यावर कट केलं तरी थोडंसं अंतर वाढतंच. नंतर आपल्याला ते चेक करायचे आणि फ्रंट बाजूला आपल्याला शोल्डरला 1 इंच अंतर कमी करायचंय. बघा पहिला आपण 6.75 शोल्डर घेतला होता, तर 1 इंच अंतर कमी झालेलं आहे, तर कमी करायचंच आहे. आता आपलं शोल्डर राहिलं आहे 5.75 इंच आणि आपल्याला मुंडा खोली 6.75 इंचच घ्यायची आहे. फ्रंटचं आपल्याला शोल्डरचं माप घेण्यासाठी बॅकचा गळा आखून घ्यायचा आहे आणि बॅकचं जेवढं शोल्डर आहे तेवढं आपल्याला फ्रंटला पण घ्यायचं आहे, कारण शोल्डर सेमच घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे मी शोल्डरचं माप घेतलेलं आहे आणि फ्रंटला पण आपल्याला शोल्डरचा उतार द्यायचा आहे. तर मधली गळ्याची रुंदी आपली 2.5 इंच राहिली आहे. तर फ्रंटचा गळा आहे 6.5 इंच, तो आपल्याला असा नेहमीप्रमाणे आखून घ्यायचा आहे. तर बघा मी असा चौकोनी बॉक्स करून गोल गळ्याचा आकार दिलाय. तर या पद्धतीने आपल्याला गोल गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर प्रत्येक प्रिन्स कट ब्लाऊजला आपल्याला फ्रंटला 0.75 इंच किंवा 1 इंच वाढून घ्यायचं असतं. तर मी इथे 0.75 इंच वाढवून घेतलेला आहे आणि ती लाईन आपल्याला अशी सरळ आखून घ्यायची. तर इथे पण शोल्डरला उतार द्यायचा आहे, तर त्याला आपला मार्किंग करून घ्यायची. त्याआधी आपण मुंड्याचा आकार देऊन घेऊयात. 1 इंचवर अशी खून करून मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर पाहू शकता या पद्धतीने आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर ती आपली फ्रंटची सॉरी आपली ती बॅकची लाईन घ्यायची नाहीये, कारण आपण फ्रंट टाकतोय. तर प्रिन्स कटला आकार देण्यासाठी आपल्याला 3.5 ते 4 इंचवर एक मार्किंग करून घ्यायची. त्याआधी आपल्याला टक्स पॉईंट घ्यायचा आहे. तर आपल्याला टक्स पॉईंट हा 9.5 घ्यायचा आहे आणि प्लस अर्धा इंच वाढून घ्यायचा आहे. तर बघा टक्सची रुंदी घ्यायची आहे आपल्याला 3.5 इंच तर बघा 3.5 इंचवर खून करायची आणि खाली पण आपल्याला 3.5 इंचवरच खून करून घ्यायची आणि ती लाईन सरळ खाली आखायची. आणि आता प्रिन्स कटचा आकार देऊन घ्यायचा आहे. बरोबर मुंड्याच्या इथे आपल्याला असा प्रिन्स कर्व आहे तो ठेवून घ्यायचा आहे आणि प्रिन्स कटचा आकार द्यायचा आहे. तर पाहू शकता या पद्धतीने द्यायचा आहे. आणि आपल्याला टक्सची रुंदी घ्यायची आहे 2 इंच. तर आपल्याला इथे प्रिन्स कटचा आकार द्यायचा आहे. खाली आपण 1 इंच वाढवलं होतं ना, तिथून वरती आपल्याला 2 इंच वरती घेऊन या पद्धतीने आकार द्यायचा आहे. बघा खूप छान असा आकार आलेला आहे. तर या पद्धतीने आपल्याला आकार द्यायचा आहे. त्यानंतर बघा आपण मधला जो 2 इंचचा टक्स घेतलेला आहे तो फिटिंगच्या बाजूला आपल्याला वाढवून घ्यायचा असतो आणि मुंड्याच्या साईडला पण अर्धा ते 0.75 इंच आपल्याला वाढवून घ्यायचं आहे, कारण मुंडेचा इथे जो आपण टक्स देतो तिथे आपला अर्धा ते 0.75 इंच शिलाईमध्ये जातं, म्हणून तिथे पण आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. तर ते जर नाही वाढवलं तर आपल्याला मुंड्यामध्ये कमी पडेल आणि फिटिंग करताना पण कमी पडेल, म्हणून आपल्याला खालच्या बाजूला 2 इंच वाढवून घ्यायचं आहे. आणि ही लाईन आपल्याला अशी सरळ आखायची आहे. तर बघू शकता आता जे आपण 0.75 इंच वाढवून घेतलं होतं त्याला आपल्याला अशी तिरकी लाईन आखून घ्यायची आणि ते नंतर आपल्याला कट करायचे. तर आपण पुढे 0.25 इंच हुकलूक पट्टीसाठी वाढवलं होतं, तर आपल्याला हे भाग असे कट करायचे आहेत. मी लाइनिंग आखलेले आहेत, तर एवढं अंतर आपल्याला कट करायचे, कारण तेवढं जर अंतर आपण नाही कट केलं तर फ्रंटची बाजू जास्त होईल, म्हणून ते अंतर आपल्याला नंतर कट करून घ्यायचे. इथे जो आपण शोल्डरला उतार दिला होता तो पण कट करून घ्यायचा आहे. आता प्रिन्स कट आकार कट करायचा आहे. आता ह्या पेपर कटिंगमध्ये सर्व माप वाढवून घेतलेली दाखवलेलं आहे, म्हणजे वाढवून घेतलेत. आता नंतर आपल्याला कोणतेही भाग वाढवायचे नाहीयेत, आहे तशी पेपर कटिंग करून डायरेक्ट अस्तरवरती कट करायचे. तर मी इथे गळा पण कट करून घेतलाय, तर तो तसंच आपल्याला आखून घ्यायचा आहे. तर मी इथे अस्तर पण घेतलेला आहे, आहे तसं आखून घेतलंय आणि ते आता कट करून घ्यायचंय. तर बघा इथे आपल्याला कुठेही माप वाढवायची नाहीयेत, आहे तसं आखून कट करायचंय.
तर बघा, जशी आपण खडूची मार्किंग केली ना त्याच्यावरूनच कट करून घ्यायचंय. तर मी इथे कट करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला बाही कटिंग करायची. बाहीची पेपर कटिंग दाखवली नव्हती, तर मी डायरेक्ट अस्तरवरती बाहीची कटिंग करणार आहे. तर बाहीची उंची 10 इंच आहे आणि 1 इंच शिलाईसाठी वाढवून घेतलंय म्हणजे 11 इंच. तर आपल्याला असा चौकोन आखून घ्यायचा आहे आणि आपल्याला मुंडा खोली घ्यायची आहे 3.5 इंच. तर बघा, मुंडा खोली म्हणजे कॅप हाईट. तर कॅप हाईट आपल्याला 3.5 इंच घ्यायची आणि दंडघेरची फिटिंग आहे बघा 5 इंच आहे आणि त्यापुढे 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायची. त्यानंतर खालून वरती आपल्याला 2 इंच घ्यायचं आहे आणि अशी खूण करून घ्यायची. फिटिंगची लाईन जी आहे ती अशी आखून घ्यायची आणि आता मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर पाहू शकता या पद्धतीने आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे, म्हणजे बाहीचा आकार. तर फुगा बाही आहे म्हणून वरच्या बाजूला मी 1.5 इंच वाढवून घेते. तुम्हाला जर जास्त फुगा हवा असेल तर तुम्ही 2 इंच पण घेऊ शकता. तर आपल्याला या पद्धतीने चौकोन आखून वरती 1.5 इंच वाढायचं आहे आणि त्याच्या आपल्याला छोट्या छोट्या प्लेट्स करून घ्यायच्यात. आपल्याला 5 ते 6 प्लेट्स करायच्या आहेत. तर जशी आपण बाही आखलेली तशी आपल्याला कट करून घ्यायची. बॅकला आपल्याला थोडंसं अस्तर कमी पडतंय, ते नंतर जॉईंट करून घ्यायचंय. फ्रंट बाजू पण मी कट करून घेतली. तर आहे तशी बाही ठेवून आपल्याला कट करून घ्यायची. तर आपली पूर्ण कटिंग करून झालेली आहे. तर बघा, मगाच आपलं कट करायचं राहिलं होतं ते आता कट करून घ्यायचंय. आता आपल्याला कशी पेपर कटिंग करायची आणि कशा अस्तरवर ठेवून कट करायचं हे समजलंच असेल.
सर्व माप कट करून झाली आहेत. आता आपल्याला ब्लाऊज शिवायला घ्यायचा आहे. तर इथे मी बॅक आधी शिवायला घेतलेला आहे. तर बघा, इथे मी परत खडूनी एकदा मार्किंग केली आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला ते खडूनी छापलेलं जे आहे ते डार्क करून घ्यायचंय. जशी आपण खडूंची मार्किंग केलेली आहे त्याच्यावरनं बरोबर शिलाई मारून घ्यायची. तर कपडा हलू नये म्हणून आपल्याला इथे अशा पिना लावून घ्यायच्यात. मी इथे कॅनव्हास पेपर वापरलेला नाहीये, डायरेक्ट कपड्यावरती शिलाई मारून तो गळा पलटून घ्यायचा आहे. तर बघू शकता, डायरेक्ट शिलाई मारून घेऊन मधलं कट करून गळा पलटून घेतलेला आहे आणि पूर्ण अस्तर जोडून घ्यायचंय. तर पाहू शकता या पद्धतीने आपला गळा झालेला आहे. आता बॅकला टक्स देऊन कमरेची पट्टी लावून घ्यायची. तर पाहू शकता गळ्याचा आकार पण खूप सुंदर असा आलेला आहे. तर पूर्ण ब्लाऊज मी शिवलेला दाखवलेला नाहीये, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो. तर व्हिडिओ खूप मोठा झाला तर तुम्हीच बघायला बोर होतात. तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही बॅकला असे लटकनही लावू शकता किंवा मग कापडाचे छोटे छोटे लटकन बनवून लावू शकता. तर आपल्या ब्लाऊजचा फायनल लुक पाहू शकता, खूप छान असा झालेला आहे आणि त्या ब्लाऊजला कप्स लावलेत. तर सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की बोटनेक ब्लाऊज म्हणजे काय असतं आणि का शोल्डर जास्त घ्यावं लागतं. तर बघू शकता आपला ब्लाऊजचा फायनल लुक कसा आहे, नक्की मला कमेंट करून सांगा. आणि अजूनही तुम्हाला काही प्रश्न पडले असतील तर मला नक्की कमेंट करा. व्हिडिओ थोडा जरी तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.